गेल्या वीस वर्षात देशभरात अनेक ठिकाणी चोरी केलेल्या अट्टल चोराला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. बेंगळुरू पोलिसांनी ही कारवाई केली आहे. महत्वाचं म्हणजे हा आरोपी महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातला आहे. बेंगळुरू पोलिसांनी केलेल्या या कारवाईत मूळचा महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातल्या असलेल्या या सदोतीस वर्षाच्या चोराला पकडण्यात यश आलंय. पंचाक्षरी एस स्वामी असं या चोराचं नाव आहे. त्याला चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. या वृत्ताला पोलीस आयुक्त बी दयानंदा यांनी देखील दुजोरा दिलाय. दोन हजार तीन सालापासून चोरीचे प्रकार त्यानं सुरू केले, त्यावेळी तो अल्पवयीन होता. दोन हजार नऊ सालापर्यंत त्यानं चोरीच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची संपत्ती गोळा केली आणि दोन हजार चौदा पंधरा साली तो एका अभिनेत्रीसह रिलेशनशिपमध्ये होता. तिच्यावर त्याने खूप पैसे खर्च केले. त्याने आपल्या या प्रेयसीसाठी बावीस लाख रुपयांचे अक्वेरियम खरेदी केले. एवढंच नव्हे तर कोलकात्यात तिच्यासाठी तीन कोटी रुपयांचं घर खरेदी केलं आणि गुजरात पोलिसांनी दोन हजार सोळा साली या आरोपीला अटक केली होती. मात्र तरीही तो सुधारला नाही. तुरुंगातून सुटल्यानंतर तो पुन्हा चोरी करू लागला. दोन हजार चोवीस साली तो बेंगलोरमध्ये आला, तिथेही त्यानं हे उद्योग सुरू ठेवले. या चोराचं वैशिष्ट्य असं की तो खास करून रिकाम्या घरांवर लक्ष ठेवून असायचा आणि शक्यतो अशा घरांमध्ये चोरी करायचा. तसेच चोरी केल्यानंतर लगेचच तो आपले कपडे बदलायचा. शिवाय तो एकटाच चोरी करायचा, त्यामुळे त्याला पकडणं किंवा त्याचं माग काढणं थोडं कठीण व्हायचं. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बेंगळुरूमधल्या मारुती नगरमधल्या एका घरातून या चोरानं चौदा लाख रुपये मूल्याचं सोनं आणि चांदीचे दागिने चोरल्याचा आरोप ठेवून त्याला बेंगळुरू पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेनंतर सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना त्या आरोपीची ओळख पटली आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई करून त्याला अटक केली आहे. या चोराच्या ताब्यातून पोलिसांनी तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने, एकशे एक्क्याऐंशी ग्रॅम वजनाचं सोन्याची बिस्किटं आणि एक हत्यार जप्त केलंय.